Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
आणि लोकसभेला पोळी भाजल्यामुळं हे आजी माजी मुख्यमंत्री ओबीसीवर बोलायलाच तयार नाहीत, हे निवडणुकीच्या पलीकडे जायलाच तयार नाहीत. मी तुम्हाला एक सांगेन, शरदचंद्रजी पवार हे यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र नाहीत किंवा आपले पृथ्वीराज बाबा चव्हाण हे जातीय भूमिका घेत असतील, जरांगेंना पाठिंबा देत असतील तर काँग्रेसनं ओबीसीची भूमिका, ओबीसी बद्दलची भूमिका जाहीर करावी, नाहीतर पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी कुठं जावं तर त्यांनी राहायला कुठं जावं तर त्या अफगाणिस्तानमधल्या एखाद्या कुठं काय एखाद्या अफगाणिस्तानमध्ये राहायला जावं. कारण का म्हणतोय, तिथं जातीय भूमिका घ्यायला वाव आहे पृथ्वीराज बाबा तुमच्या कामाला. कारण हा महाराष्ट्र 18 पगड जातींचा आहे, हा महाराष्ट्र शिवरायांच्या रयतेचा आहे, हा महाराष्ट्र शाहू राजाच्या रयतेचा आहे. त्यामुळे पृथ्वीराज बाबा चव्हाण तुम्ही वोट सूट लाईव्ह करता आणि जरांगेंना पाठिंबा देता, मग आम्ही ओबीसीनी तुमच्याबद्दल काय भूमिका घ्यायची? पृथ्वीराज बाबांनी खरं तर अफगाणिस्तानला राहायला जावावं, नाहीतर राहुल गांधींनी त्यांना काश्मीरमध्ये एखाद्या खेड्यामध्ये त्यांची राहायची व्यवस्था करावी, मग त्यांची जातीय भूमिका त्यांना तिथं घेता येईल.